नमस्कार मित्रांनो, माझ्या ज्ञानज्योती या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक कथा वाचून दाखवणार आहे आणि कथेचं नाव आहे शाम्या. ही आमच्या शाम्याचीच कथा आहे. तुम्हाला कथा नक्की आवडेल, तर आपण ऐकूया शाम्या ही कथा. उन्हाळ्याची सुट्टी लागल्याने मी आणि माझा नवरा गावी निघालो होतो. आटपाडीला पोचण्यास अर्धा पाऊण तास बाकी होता. राजेवाडी सोडली आणि देवापूर आले. देवापुरातून बाहेर पडताना एक कुत्रं, काळं कुत्रं गाडी समोरून गेलं. हुबेहूब आमच्या शाम्या कुत्र्यासारखं, लांबलचक, डोक्यावर पांढरा मोठा अर्धचंद्राचा टिपका, मध्यम बांध्याचा. थोड्या वेळ वाटलं शाम्याच आहे, परंतु आपल्या शाम्याला जाऊन तर 30-35 वर्षे झाली आहेत. त्या कुत्र्याला पाहिले आणि शाम्याच्या आमच्या घरी येण्यापासून ते मृत्यूपर्यंतच्या आठवणी ताज्या झाल्या. माझे वडील, आम्ही त्यांना अण्णा म्हणत, एके दिवशी गावातून घरी येत होते. संध्याकाळची वेळ होती. त्यावेळी त्यांच्या पाठोपाठ कुत्र्याचं काळं पिल्लू चालत चालत घरापर्यंत आलं. जेवताना अण्णांनी त्याला आपल्या ताटातील भाकरी टाकली. भाकरी खाल्ल्यावर ते कुत्रे जाईल असे वाटले, पण ते गेलेच नाही. अण्णांनी अंगणात बाजलं टाकलं. ते रोज बाजल्यावरच झोपत, आजही तसेच झोपले. कुत्र्याचे पिल्लू त्यांच्या बाजेखाली जाऊन बसले. सकाळी उठल्यावर अण्णांनी पाहिले की कुत्र्याचे पिल्लू रात्रभर आपल्या बाजल्याखालीच बसून आहे. 1-2 महिन्याचे ते पिल्लू असेल. बाळशीदार अंग, पाणीदार डोळे, लांबलचक शरीर, सर्व अंग काळे आणि डोक्यावर मोठा अर्धचंद्राचा टिपका. ते पिल्लू त्यांना आवडले, सर्वांनाच आवडले आणि त्याला सांभाळायचे असे ठरवले. रोज सकाळ संध्याकाळी त्याला गरम गरम भाकरी टाकली जात. आठवड्यातून 2-4 वेळा घरामध्ये मटण होत असे. मटण खाऊन राहिलेली जी हाडकं असत ती शाम्यालाच टाकली जात. रोज सकाळी म्हशीच्या काढलेल्या दुधातील एक माप दूध त्याच्यासाठीच. त्याला पोटभर खायला मिळत असे. दिवसातून 3 वेळा ज्यावेळी अण्णा जेवायला बसत त्यावेळी त्यालाही जेवण मिळत. त्यामुळे ते इतरत्र कुठे भटकत नसे. ते कुत्रे अण्णा जातील ते ते त्यांच्याबरोबर जात असे. आत्याने त्याचे नाव शाम्या असे ठेवले आणि अण्णासह सर्वजणच त्याला शाम्या म्हणू लागले. घरातील सर्व माणसांची त्याची ओळख झाली होती. आपली माणसं, परकी माणसं तो ओळखायला लागला होता. माणसाबरोबरच घरच्या जनावरांची, शेतीचीही ओळख त्याला झाली होती. शाम्या घरी येण्याअगोदर आमच्या घरी एक मांजर आणि एक बोका होता. खरं तर कुत्र्याचा व मांजराचा 36चा आकडा.
आमचा श्याम्या व दोन मांजरं यांचं गणित मात्र वेगळं होतं. त्यांची कधी भांडणं झालेली कोणीच पाहिली नाही. गुण्या गोविंदाने ते खेळत असत. अण्णा जेवायला बसले की तिघेही एका रांगत त्यांच्यासमोर काही अंतरावर बसत, त्यांच्या त्यांच्या योग्य आसनामध्ये. अण्णा आपल्या ताटातील भाकरी पहिल्यांदा त्या तिघांना देत, परंतु अण्णांनी एक घास खाल्ल्याशिवाय ते भाकरीला तोंडही लावत नसत. घरातील सर्व माणसांना श्याम्याचा आणि श्याम्याला घरातील सर्व माणसांचा लळा लागलेला होता. घरातील एखादी व्यक्ती काही कामानिमित्त बाहेर चालली की श्याम्याला समजत. तो त्याला सोडवायला गावापर्यंत जाणार आणि नंतर तो माघारी येत असे. बाहेरगावी गेलेला माणूस किंवा गावात गेलेला माणूस घरी आला की श्याम्या आपले पुढचे दोन्ही पाय उंचावून त्याच्या छातीवर ठेवत असे, नाहीतर शेपूट हलवून त्यांच्या भोवती फिरत असे. संध्याकाळी घरातील माणसं जेवण करून अंगणामध्ये गप्पा मारत बसली की प्रत्येकाजवळ जाऊन त्याच्या हातावर तो पंजा देत असे. लहान लहान पोरं त्याच्या गळ्याला मिठी मारत, त्याचे पुढचे दोन्ही पाय हातात घेऊन त्याच्याबरोबर खेळत, त्याच्या अंगावर घोडा घोडा करत बसत. श्याम्या पंजा असं म्हटलं की तो आपला एक पाय आमच्या हातावर ठेवत. तो बिचारा लहान पोरं जशी म्हणतील तसं खेळत, पण कधीच कुणाला भुंकला किंवा चावला नाही. श्याम्याच्या अंगावरून अण्णांचा प्रेमळ हात फिरला की त्याला इतकं भारी वाटत असे की बस. अण्णा जर रागाने बोलले, श्याम्या एका जागेवर बस, तो अजिबात हालायचा नाही. तो तिथेच हालचाल न करता बसून राही. आपले दोन्ही पाय पुढे करून त्यावर डोके ठेवून बसे आणि त्यावेळी त्याच्या डोळ्यातून पाणी येत असे, म्हणजे तो रडत असे. मग लगेच अण्णा त्याला प्रेमाने म्हणत, श्याम्या असं म्हणलं की तो पटकन उठत आणि त्यांच्या समोर जाऊन खाली मान करून उभा राहत. अण्णा त्याच्या अंगावरून हात फिरवत, त्याच्या तोंडाचा मुका घेत. अण्णांचा स्पर्श, प्रेम त्याच्या शारीरिक हालचालीवरून स्पष्ट जाणवत. आठवड्यातून एक दिवस श्याम्याला साबणेनं आंघोळ घातली जात असे. विहिरीवरील हौदामध्ये आंघोळ घालण्याचं काम आमच्या चुलत्यांचं. त्याला बसायला आणि झोपायला सुद्धा एक पोतं होतं बरं का. श्याम्या आमच्या घरी आला तेव्हापासून आमच्या घराची, घरातील माणसांची, त्याचबरोबर शेतीची, जनावरांची सर्व जबाबदारी आपली आहे असे समजून तो आपले काम प्रामाणिकपणे करू लागला होता आणि ते म्हणजे राखणीचे काम.
श्याम्यामुळे आमच्या घरातच काय पण शेतातही कोणत्या पिकाची चोरी करण्याचं कुणाचं धाडस होत नसे. आमच्या घरी माणसं येण्यासाठी घाबरत. अनोळखी माणूस तर खूपच लांब उभा राहून आवाज देत, घरी कोणी आहे का? असेल तर तुमच्या कुत्र्याला आवरा, असा आवाज देत. आणि कोणी चोर पावलाने आलाच तर श्याम्या लगेच सावध होत आणि भुंकायला लागत. तो भुंकायला लागला म्हणजे घरातील माणसांना समजत की कोणीतरी आले आहे आणि मग घरातील माणूस बाहेर येईपर्यंत त्याचे भुंकणे चालूच राही. मग घरातील माणसाने म्हटलं, श्याम्या गप, असं म्हटलं की तो गप्प बसे. आमच्या रानात कुणाचे चुकून एखादे जनावर आलं तर श्याम्याला कसं समजत कोण जाणे. तो लगेच पळत पळत जाऊन त्या जनावराला भुंकून भुंकून शेताबाहेर काढत असे. जेथे जनावर येऊ शकत नव्हते तेथे चोरी करणारा माणूस कसा काय येणार? एकदा भरदुपारी फासेपारध्याचा माणूस आमच्या शेतातील काकड्या तोडायला शिरला. ते श्याम्याला कळाले. तो लगेच सुसाट पळत गेला आणि बराच वेळ भुंकत राहिला, पण फासेपारधी काय शेताबाहेर निघेनाच. तेव्हा त्याच्या पायाच्या पोटरीचा लचकाच त्याने तोडला. तेव्हा तो फासेपारधी अण्णाकडे रडत रडत आला आणि रडतच तुझं कुत्रं चावलं म्हणून अण्णाशी भांडू लागला. तेव्हा अण्णांनी त्याला समजून सांगितले की चूक तुझी की श्याम्याची? अरे तो तुला भुंकून सांगत होता ना बाहेर निघ, तू का नाही निघालास लगेच? तू लगेच निघाला असता तर तो तुला चावला असता का? आणि अण्णाचे हे बोलणे जणू श्याम्याला समजले आणि तो लगेच अण्णाजवळ येऊन पायाशी उभा राहिला. अण्णांनी त्या फासेपारध्याच्या जखमेवर हळद टाकली, त्या जखमेला बांधण्यासाठी फडके दिले. एवढेच नव्हे, त्याला आपल्या शेतातील काही काकड्या स्वतः तोडून दिल्या. आमचे एक शेत आमच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावर होतं. त्याला पावाचा मळा म्हणत. पावाचा मळा का म्हणत हे मला माहीत नाही, पण श्याम्याला जेव्हा हे शेत आपले आहे असे समजले तेव्हापासून तो रोज सकाळ आणि संध्याकाळी त्या शेताला मालकासारखी चारही बाजूनी चक्कर मारून सर्व व्यवस्थित आहे ना याचा मागोसा घेऊन येत असे. जेव्हा श्याम्या बराच वेळ घरी दिसत नसे तेव्हा सर्वजण समजून घेत की तो पावाच्या मळ्यात गेला आहे. ओढ्याच्या पलीकडेही आमचे एक शेत होते. त्याला बागेतील रान असं आम्ही म्हणत. तेथे पेरूची आणि डाळिंबाची बाग होती. त्या शेतालाही तो चक्कर मारायला रोज जात असे. माझी लहान आत्या त्या बागेतील शेतामध्ये एक खोप बांधून एकटीच राहत होती. तिला ती खोप अण्णांनीच बांधून दिली होती. आत्याला एक लहान मुलगी होती. तिचा सांभाळ करायला कोणीच नव्हते. तेव्हा श्याम्याच तिचा सांभाळ करत असे. म्हणजे आत्या कामाला जायच्या वेळी बरोबर श्याम्या तिथे जात. मग आत्या त्याला समजत असल्यासारखी बोले, श्याम्या, मी कामावरून घरी येईपर्यंत तू येतेच माझ्या पोरीजवळ राहा बर का.
आणि शाम्याही दिवसभर त्या लहान मुलीबरोबर राहत, जणू हिची जबाबदारी आपल्यावर आहे अशा पद्धतीने. एके दिवशी आत्या कामावर गेल्यावर एक साप फिरत फिरत त्या मुलीकडे येत होता. मुलगी खेळत होती. तिला साप आपल्याकडे येत आहे किंवा तो आपल्याला चावेल हे काही कळत नव्हते. त्यावेळी श्याम्याने अशी काही भूमिका बजावली की साप मुलीजवळ येऊच शकला नाही. त्याने त्याला येऊच दिले नाही. आणि जेव्हा आत्या कामावरून आली तेव्हा तिने पाहिले आणि तिच्या काळजाचे पाणी पाणी झाले. तिने पटकन आपल्या मुलीला उचलून घेतले. तेव्हा कुठे श्याम्याने त्या सापाला जाऊ दिले. त्या दिवसापासून श्याम्या त्या आत्याच्या मुलीच्या अगदी जवळ बसून राहू लागला. अण्णांनी श्याम्यावर आत्याची आणि मुलीची जबाबदारी दिली होती. कधी कधी अण्णाही बागेत आपल्या बहिणीजवळ राहत असत. त्यांचा मुक्काम बागेत असल्यावर मळ्यामधून आई त्यांच्यासाठी जेवणाचा डब्बा देत असे आणि हा डबा नेण्याचं काम आमचा श्याम्या करत असे. आई त्याच्या गळ्यातील पट्ट्याला डबा फडक्याने बांधून देत असे. श्याम्या तो डबा घेऊन बरोबर बागेत अण्णांकडे जात असे आणि त्याच्या गळ्यातील डबा पाहून माणसांनाही समजत की काल अण्णा बागेतील शेतामध्ये मुक्कामी होते. अण्णा आपल्या बहिणींना भेटण्यासाठी बैलगाडीतून जात असत. त्यावेळी श्याम्या बैलगाडीच्या मागोमाग चालत असे किंवा कधी कधी गाडीतच बसवत असे. अण्णांना बहिणीच्या गावी पोचवून मग तो पळत पळत माघारी आटपाडीला आपल्या घरी येत असे. श्याम्या घरी आला की घरच्या लोकांना समजत, श्याम्या आला म्हणजे अण्णा सुखरूप पोचले आहेत. जेव्हा 2-4 दिवसांनी अण्णा परत आपल्या घरी येण्यासाठी माघारी निघत तेव्हा श्याम्या परत त्यांना आणण्यासाठी जात असे. त्याला कसे कळत असे काहीच माहीत नव्हते. परंतु अण्णा माघारी यायला निघाले की तो तेथे पोचायला आणि अण्णा बैलगाडी चालवायला एकच गाठ पडत असे आणि याचं सर्वांना नवल वाटत असे. अण्णा कोठेही चालले किंवा निघाले म्हणजे गावात, बाजारात, यात्रेला किंवा दुसऱ्याच्या गावी, तर त्यावेळी श्याम्या त्यांना पोचवायलाही जात आणि आणायलाही जात. आमच्या घरी एखादा कार्यक्रम असेल तर त्यावेळी येणाऱ्या जाणाऱ्या कोणत्याही अनोळखी माणसावर भुंकणारा आमचा हा श्याम्या त्या दिवशी घराजवळील विहिरीवर जाऊन गप्प बसत असे आणि तेथूनच त्याचं सर्वांवर लक्ष असे. कोणी आगळीक केलीच तर श्याम्या लगेच भुंकत तेथे येत. आमच्या शेजारी राहणाऱ्या माणसांना, मळ्यातील माणसांना, पाहुण्यांना, अण्णांच्या मित्रांना सर्वांना श्याम्याबद्दल सर्व माहिती होती. त्यामुळे कोणी आमच्या घराकडे, शेताकडे, जनावरांकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत नव्हती.
सुगी सुरू झाली की शेतातील खळ्यामध्ये धान्य पडत आणि ते धान्य पोत्यात भरून घरात येईपर्यंत श्याम्याचा मुक्काम खळ्यातच असे. एक राहिलं बरं का, जर आमच्या दावणीचं जनावर रात्री बेरात्री दावं तोडून किंवा सुटून दुसरीकडे गेले असेल आणि ते श्याम्याच्या गैरहजेरीत झाले असेल तर तो घरी आला की त्याला लगेच समजत आणि तो बरोबर जनावर जेथे गेले असेल तेथे जाऊन दावं तोंडात धरून त्याला घरी घेऊन येत असे आणि ती जनावरही शहाण्या मुलासारखी त्याच्या मागोमागे येत. एकदा काय झालं, पावसाळ्याचे दिवस होते आणि अण्णा संध्याकाळी गावात गेले होते. अचानक आभाळ भरून आलं आणि अण्णा घरी येण्यासाठी निघाले. काळाकुट्ट अंधार पडलेला, सोसाट्याचा वारा, सगळीकडे एकदम काळाकुट्ट अंधार पसरला होता आणि त्यामुळे अण्णांना रोजचाच पायाखालचा असणारा रस्ता काही दिसेना. तेव्हा श्याम्याने अण्णाचे धोतर धरून त्यांना घरी आणले होते. त्यावेळी अण्णा त्याच्या गळ्यात पडून धाय मोकळून रडले. अण्णाबरोबर श्याम्याही, जणू बापलेकाचं प्रेम ते. असंच एकदा मी आणि माझी बहीणही घराजवळच्या विहिरीच्या कटड्यावर आम्ही खेळत होतो. मी 3 वर्षाची होती तर बहीण 1-1.5 वर्षाची. आणि खेळता खेळता माझी बहीण विहिरीमध्ये सपावर पडली. विहीर आमची खूप खोल होती. विहिरीच्या सपाजवळ पाणी आलं होतं. बहीण छोटी होती, ती खाली पडली आणि तिथंच खेळत बसली. ती अगदी लहान असल्याने तिला काहीच कळालं नाही, पण मी मात्र रडायला लागले. काय करावे हे मला समजतच नव्हतं. आणि तेवढ्यात श्याम्या माझ्याजवळ आला. मी रडत रडतच विहिरीत खाली पाहते म्हणून तोही पाहू लागला आणि त्याला माझ्या रडण्याचे कारण समजले. तो धावतच घरात गेला. त्यावेळी घरात माझे चुलते जेवण करत होते. त्यांचा हात तोंडात पकडून त्यांना माझ्याजवळ आणले. तोंडाने भुंकत विहिरीत पडलेल्या बहिणीला दाखवले. तेव्हा चुलत्याने क्षणाचाही विलंब न करता पटापटा विहिरीच्या पायऱ्या उतरून ते विहिरीत उतरले आणि बहिणीला घेऊन वर आले. त्यावेळी श्याम्या नसता तर? असा हा आमचा श्याम्या. पुढे माझे वडील आजारी पडले. त्या आजारातच त्यांना देवाज्ञा झाली. त्या दिवसापासून श्याम्याने सुद्धा अन्न पाणी सोडले. अण्णांच्या पाठोपाठच 15 दिवसातच आमचा श्याम्या आम्हाला सोडून आपल्या मालकाजवळ गेला कायमचा. आमच्याजवळ राहिल्या त्या फक्त न पुसता येणाऱ्या त्याच्या आठवणी. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक नक्की करा. धन्यवाद.